आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सगळं डिस्टर्ब, एवढा कालवा, एवढा गोंधळ, जे चांगलं आनंदानं समाधानानं तिथं मंडळी बसत होती.
माझा चालतोय तो
आम्ही तुम्हाला भेटलो बी. एक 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 मिनिट, एक
सुरुवातीला बाजाराने केली बाजाराला चार दुकान होती.
थांबा, दोन मिनिट थांबा, बोलू नका कुणी फक्त.
आता आम्ही काय म्हणत आहे धंदा तुमचा.
थांबा ना दोन अरे भैया थांब ना. दोन त्यांना बोलू द्या, ते काय म्हणतात ते ऐकू.
साहेब, तिथं व्यवस्थित सगळं होत होतं. अगोदर बी इकडं खाली बी व्यवस्थित होत होतं, गोंधळ नव्हता. कमी होऊ द्या जास्त होऊ द्या तो विषय नाही. फलटण शहरामध्ये मंडईवरून गोंधळ नव्हता. तुम्ही तिकडं वरती नेलं, तुम्ही बाजारात जाऊन ग्राहकांशी बोलला नाही की तुम्हाला इथं सुटसुटीत वाटतंय का, योग्य वाटतंय का?
नाही नाही.
थांबा थांबा जरा. तुम्ही व्यापाऱ्यांशी बोलला नाही, परत भाजी विक्रेत्यांशी बोलला नाही, शेतकऱ्यांशी बोलला नाही. की तुम्ही शेतकऱ्यांना सुद्धा काय झालं, तिथं तुमची पावत्या किती फाटत होत्या पाचशे, तिकडं गेल्यानंतर बाराशे ते पंधराशे पावत्या फाटायला लागल्या. उत्पन्न कुणाचं वाढलं? नगरपालिकेचं. उत्पन्न कुणाचं वाढलं? शेतकऱ्याचं वाढलं, व्यापाऱ्याचं वाढलं, भाजी विक्रेत्यांचं वाढलं.
हो, सगळ्यात.
ग्राहकांना सुटसुटीत व सुलभ जागा झाली, तोटा काहीच नव्हता. पण तुम्ही जरी तुम्हाला खाली आणायचं होतं, तिकडच्या व्यापाऱ्यांचं नुकसान होत असेल, अजिबात त्याबद्दल दुमत नाही, पण तुम्ही तिथं जाऊन लोकांशी बोलायला पाहिजे होतं, सगळ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, त्यानंतर इकडं काय असेल ते पुढचा निर्णय घ्यायला पाहिजे होता. आमची अशी इच्छा नाही, कुणाचीच नाही, इथं असणाऱ्या कुणाचीच इच्छा नसणार की कुणाचं नुकसान व्हावं, म्हणजे खालच्या व्यापाऱ्याचं सुद्धा असू द्या, नाही तर वरती कुणाचं असेल त्यांचं असू द्या, पण तुम्ही कुणाला विश्वासात घेतलं नाही, ही वस्तुस्थिती. इथं माझं जरी सत्ता असेल ना तरी माझ्या मला न विश मला माझं म्हणणं, माझा शब्द ही तुमच्यासाठी महत्वाचा नाही. तुमची नगरपालिका तुम्हाला जे पद दिलेलं आहे, तुम्ही फलटणसाठी, तुम्ही आमच्यासाठी या, त्या नागरिकांसाठी, सगळ्यांसाठी तुम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन बोललं पाहिजे. याचा काय अर्थ नाही नाही तर मग आम्ही तुम्हाला दोन दिवस भेटलो, दोन वेळा मी फोन केला, आता माझा तीन चार दिवसापूर्वी तुम्हाला दोन दिवस सलग फोन होता, तुम्ही मीटिंगमध्ये होता म्हणला, पण तुमचा रिटर्न कॉल परत यायला पाहिजे होता, तो आला नाही. आम्हाला पगार नाही, काय नाही, आम्ही कार्यालय चालवतो, तिथं दहा हजार रुपये भाडे द्याला, लोकांसाठी चालवतो, लोकांसाठी वेळ देतो. पण हे कशासाठी देतो आम्ही? आम्हाला काय पगार आहे का साहेब? अगदी तुम्हाला नम्रपूर्वक विनंती आहे, अगदी आरेरावी करत नाही, तुम्हाला बोलत नाही, पण ह्या चुकलेल्या गोष्टी त्या ह्या फक्त आम्हाला एक नम्रपूर्वक विनंती तुम्हाला की अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. फलटणला एक शिस्त आहे, संस्कृती, आणि ती कायम राहिली पाहिजे. आणि इथं जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्याप्रमाणे तुम्हालाही त्रास होणार नाही का इथं. तुम्हालाही तुम्हाला छातीचा पोट करून आम्ही सगळे इथं उभे राहणार सगळे. तुम्ही सांगा की तुम्हाला हा माणूस आरेरावी करतोय, आम्ही तिथं येणार, शंभर टक्के येणार.
ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि जे काय आहे दोन्हीकडे तुम्हाला वाटतं ना, आम्ही अजून एक पर्याय चाला, ज्याला खाली बसायचं असेल ना खाली बसू द्या, वर बसायचं वर बसू द्या, पण तुम्ही निर्णय तुमचा तसा असला पाहिजे.
हां, बरोबर. हं.
एक तर वाद हा तुमच्या ह्याच्यामुळे वाढलेला आहे साहेब, तो आता तुम्ही कसा मिटवायचा ही आमची एक तुम्हाला विनंती आहे की सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि सगळ्यांचा कुणाचाच तोटा होणार नाही असं थोडंसं करावं, अशी एक आमची तुम्हाला नम्रपूर्वक विनंती आहे.
नाही, नाही, एक एक ऐका.
झालं असलं.